चांगलं वागणं म्हणजे प्रत्येक ठिकाणी शांत राहणं, कुणालाच विरोध न करता सर्व काही सहन करणं असं नाहीये. बावळटपणा, भित्रेपणा, घाबरणं आणि शांत बसणं म्हणजे चांगलं वागणं असं नाहीये. अहो, जिथे तुमचं मत मांडणं आवश्यक आहे, हक्कासाठी लढणं आवश्यक आहे, तिथे खंबीर होऊन, निर्भय होऊन मत मांडलंच पाहिजे, स्वतःसाठी उभं राहायलाच पाहिजे. जर तुम्ही प्रत्येक ठिकाणी शांत राहून सहन करायला लागलात तर लोक तुम्हाला गृहीत धरतात आणि त्यांच्या आयुष्यातून तुमचीच लोक तुम्हाला काढून टाकतात. तेव्हा जिथे आवश्यक आहे तिथे स्टँड घ्या, हक्कासाठी लढा, निर्भयपणे सामोरं जा, संकटाला सामोरं जा. चांगलं वागणं हे जितकं आवश्यक आहे तितकंच तितक्याच ठामपणे तुमचं चांगल्यासाठी मत मांडणं देखील आवश्यक आहे. अहो, बऱ्याचदा वाईट वागलं म्हणून वाईट होतं असं नाही, बऱ्याचदा गरजेपेक्षा जास्त चांगलं वागलं आणि सहन केलं ना की त्याचाही त्रास होत असतो. म्हणून चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं जगा, पण स्वतःसाठी उभं राहा आणि परमेश्वर तुमच्या सोबत आहे याची जाणीव ठेवा आणि आत्मविश्वासाने जगत राहा.